सह्याद्रीच्या उंच डोंगररांगांमध्ये ढगांच्या सान्निध्यात एक असा किल्ला उभा आहे जो मराठी अस्मितेचं प्रतीक बनला आहे, तो म्हणजे रायगड किल्ला. हा किल्ला केवळ दगडमातीचा तुकडा नाही, तर तो एका स्वप्नाचा साक्षीदार आहे, शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं स्वप्न. रायगड हे नाव ऐकताच प्रत्येक मराठी माणसाच्या डोळ्यासमोर येतो तो भव्य दरबार, सोन्याच्या सिंहासनावर बसलेले छत्रपती आणि जय भवानी, जय शिवाजी असा घुमणारा जय जयकार. हा किल्ला म्हणजे पराक्रम, धैर्य, स्वाभिमान आणि स्वराज्याचा आत्मा आहे. रायगडचा भूगोल आणि प्राचीन इतिहास. रायगड हा किल्ला रायगड जिल्ह्यातील महाडजवळ आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे दोन हजार सातशे फूट उंचीवर हा किल्ला उभा आहे. पूर्वी या किल्ल्याला रैरी किंवा रायरी असे म्हणत. तो वेळच्या शिलाहार, यादव आणि नंतर बहमनी सुलतानांच्या अखत्यारीत होता. परंतु सोळाशे छप्पन्न साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि त्याचे नाव ठेवलं रायगड, म्हणजेच राजांचा गड. किल्ल्याचा परिसर अत्यंत अभेद्य आहे. तीन बाजूंनी खोल दऱ्या आणि एकाच बाजूने चढाईचा मार्ग, ज्यामुळे शत्रूला आक्रमण करणे जवळपास अशक्य होते. या ठिकाणावरून कोकण आणि घाटमाथा या दोन्ही भागांवर नियंत्रण ठेवणे शक्य होते. म्हणूनच महाराजांनी रायगडाला आपल्या राजधानीसाठी निवडले. रायगडावरील बांधकाम आणि व्यवस्थापन. रायगडावर आल्यानंतर महाराजांनी किल्ल्याचे पुनर्बांधणीचे काम हाती घेतले. त्यांनी येथे राजवाडा, दरबार, होळीचा माळ, बाजारपेठ, पाण्याची टाकी, जगदीश्वर मंदिर आणि गडावरील लोकांसाठी वसाहत उभारली. राजवाड्याची रचना अत्यंत कलात्मक होती. लाल दगडांनी बांधलेला मजबूत दरवाजे, सुबक खिडक्या आणि सभामंडपात सिंहासन ठेवलेलं. दरबारात दरवेळी राज्याच्या महत्त्वाच्या सभा घेतल्या जात. प्रत्येक निर्णय महाराज स्वतः घेत, पण लोकांच्या हिताचा विचार करून. गडावर चार दरवाजे होते: महादरवाजा, चंद्रदरवाजा, नाकवींचा दरवाजा आणि पाचाड दरवाजा. या दरवाजांमुळे गडावर प्रवेश नियंत्रित ठेवला जात असे. राज्याभिषेक, स्वराज्याची अधिकृत सुरुवात. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर हा दिवस मराठी इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला आहे. त्या दिवशी रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. हा सोहळा जितका भव्य तितकाच ऐतिहासिक होता. राज्याभिषेकासाठी काशीहून पंडित गगाभट्ट आले होते. त्यांनी वेदांनुसार विधी करून महाराजांना छत्रपती ही उपाधी दिली.
राजमुकुट सोनेरी होता. सभागृहात हजारो मावळे आणि मान्यवर उपस्थित होते. घंटानाद, ढोलताशे आणि शंखध्वनीच्या गजरात जय भवानी, जय शिवाजी असा गगनभेदी जय जयकार झाला. त्या क्षणी महाराष्ट्राच्या भूमीवर स्वराज्याचा जन्म झाला. महाराजांनी आपल्या प्रजेला दिला तो संदेश. स्वराज्य हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवायलाच हवा. रायगड स्वराज्याचे केंद्रस्थान. राज्याभिषेकानंतर रायगड हा स्वराज्याचा मुख्य गड झाला. इथूनच राज्याच्या सर्व व्यवहारांचं नियंत्रण चालायचं. दररोज सभागृहात बैठका होत, मोहिमांचे नियोजन होत आणि न्यायदानही इथूनच होत असे. महाराजांचा दरबार न्यायप्रिय म्हणून प्रसिद्ध होता. गरीब, श्रीमंत, सैनिक, शेतकरी सर्वांसाठी एकच न्याय. त्यांच्या आदेशाने कोकण, पुणे, सतारा, कोल्हापूर आणि कर्नाटकपर्यंत स्वराज्य विस्तारलं. रायगडावर असताना महाराजांनी नौदलाची उभारणी केली, तोफखाना वाढवला आणि प्रशासनात सुधारणा घडवल्या. इथेच त्यांनी राजमाता जिजाबाईंच्या निधनानंतर त्यांचा अंत्यसंस्कार सुद्धा केला. जगदीश्वर मंदिर आणि समाधीस्थळ. रायगडावर असलेले जगदीश्वर मंदिर हे अत्यंत पवित्र स्थान आहे. याच मंदिराजवळ छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. महाराजांच्या समाधीसमोर उभं राहिलं की अंगावर रोमांच उभे राहतात, कारण इथेच त्या महान योद्ध्याची अखेरची आठवण आहे. महाराजांच्या पायाशीच त्यांचा विश्वासू वाघनखाधारी साथीदार संभाजी राजेंची समाधी आहे. रायगड म्हणजे इतिहास आणि भावना यांचं संगमस्थान. पाचाड गाव आणि राणींचा वाडा. रायगडाच्या पायथ्याशी असलेलं पाचाड हे गाव देखील तितकंच प्रसिद्ध आहे. इथे महाराजांच्या राणींचा वाडा आहे, म्हणजेच साईबाई, सोयराबाई, सगुणाबाई यांचे निवासस्थान. या ठिकाणी अनेक ऐतिहासिक घटना घडल्या, विशेषतः संभाजी महाराजांच्या राजगादी संबंधी संघर्षाची सुरुवात इथूनच झाली. शिवाजी महाराजांनंतरचा काळ. सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराजांचे रायगडावर निधन झाले. त्यानंतर संभाजी महाराज गादीवर आले, परंतु औरंगजेबाच्या मुघल सैन्याने रायगडवर हल्ला केला आणि सोळाशे एकोणनव्वद साली किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. मुघलांनी गडाची लूट केली, अनेक रचना उद्ध्वस्त केल्या, तरीही रायगडाचे वैभव पूर्णपणे नष्ट होऊ शकले नाही.
नंतर मराठ्यांनी पुन्हा काही काळ तो परत मिळवला, पण इतिहासातील संघर्ष कायम राहिला. आजचा रायगड वारसा आणि प्रेरणा. आज रायगड हा महाराष्ट्राचा ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. दरवर्षी हजारो पर्यटक आणि शिवप्रेमी इथे भेट देतात. रायगडावर जाण्यासाठी दोरावरून चालणारी रोपवे व्यवस्थाही आहे, ज्यामुळे लोक सहजपणे वर जाऊ शकतात. रायगडावर उभं राहून दूरवर नजर गेली की असं वाटतं जणू आजही महाराज दरबारात बसले आहे आणि जय भवानी जय शिवाजी हा घोष गडावर घुमतो आहे. प्रत्येक मराठी माणसाच्या मनात रायगडाबद्दल अपार श्रद्धा आहे, कारण हा गड केवळ इतिहास नाही, हा आपल्या संस्कृतीचा, आपल्या स्वाभिमानाचा आणि आपल्या ओळखीचा अविभाज्य भाग आहे. समारोप. रायगड म्हणजे प्रेरणा. रायगड शिकवतो धैर्य काय असतं, नेतृत्व कसं असतं आणि स्वराज्याची किंमत काय असते. छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडावरून जगाला दाखवून दिलं की लोकांसाठी चालणारं राज्य कसं असावं. आजही रायगडावर चढताना प्रत्येक पावलागणिक एक ऊर्जा जाणवते. तो गड सांगतो, जोपर्यंत या भूमीत मराठी रक्त आहे तोपर्यंत रायगडाचा जयघोष थांबणार नाही. जय रायगड, जय शिवराय.